नमस्कार आत्मा माऊली, मी अनिता. माझ्या ovi bhajan या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दिवाळीनिमित्त रामाचं एक सुंदर भजन म्हणत आहे. भजन पूर्ण ऐका. भजन जर आवडलं तर भजनला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दोन अक्षराचे सुंदर नाम, दोन अक्षराचे सुंदर नाम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. दोन अक्षरांचे दोन अक्षराचे सुंदर नाम, दोन अक्षराचे सुंदर नाम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. लाख लाख दिवे उजळती आसमंत, लाख लाख दिवे उजळती आसमंत, सरला वनवास आले घरी भगवंत, सरला वनवास आले घरी भगवंत. अयोध्येत झाले किती सुंदर धाम, अयोध्येत झाले किती सुंदर धाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. दोन अक्षरांचे दोन अक्षरांचे सुंदर नाम, दोन अक्षरांचे सुंदर नाम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम नाम घेता हरतील साऱ्या चिंता, राम नाम घेता हरतील साऱ्या चिंता. होईल रे कृपा त्याची सुटेल रे गुंता, होईल कृपा त्याची सुटेल रे गुंता. राम नाम जिथे तिथे येतो हनुमान, राम नाम जिथे तिथे येतो हनुमान. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. दोन अक्षरांचे दोन अक्षरांचे सुंदर नाम, दोन अक्षरांचे सुंदर नाम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम म्हणा तुम्ही राम म्हणा, राम म्हणा तुम्ही राम म्हणा, मुखाने जय श्रीराम म्हणा, मुखाने जय श्रीराम म्हणा. मंत्राहुनीही मोठे हे नाम, मंत्राहुनीही मोठे हे नाम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
दोन अक्षरांचे, दोन अक्षरांचे सुंदर नाम, दोन अक्षरांचे सुंदर नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. सियावर रामचंद्र की जय. भजन आवडले असेल तर भजनला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.